लोक येतो, अशी गर्दी का आम्हाला वाडगावपासून इथं येऊस तर तीन तास लागले. तीन तास झाले आम्हाला इथवर यायला. लुना गाडी आहे लहान आहे छोटी, त्या गाडीवर आलो, पण येता येता लय दमाने आलो. इतकी गर्दी होती का आम्हाला चालता सुद्धा येत नव्हतं.
या सप्ताहाला एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वींची परंपरा आहे. लेने को हरिनाम, देने को अन्नदान.
बाहेरून किती पब्लिक आली, कोणी कुठून वाढून गेले आम्हालाच कळालं नाही. हे गंगागिरी महाराजांचे पुण्याई आहे.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज एकशे अठ्ठ्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये लाखो भाविकांनी उपस्थिती नोंदवली. दरम्यान या सप्ताहाचे नियोजन भाविकांना कसे वाटले? या सप्ताहामध्ये लाखो भाविक नेमकं येतात तरी का? सप्ताहाची भाविकांशी नाळ कशी जोडली गेलेली आहे याबाबत जाणून घेण्यासाठी आम्ही काही भाविकांशी संवाद साधला आहे. तर भाविक काय म्हणालेत बघूयात.
एकशे अठ्ठ्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये तुम्ही आलेला आहे, कसं वाटलं इथलं नियोजन?
एकदम उत्कृष्ट नियोजन आहे, एकदम सुंदर असं नियोजन आहे, खूप भव्य दिव्य स्वरूपाचं नियोजन आहे. खूप मोठ्या अ, परिसरामध्ये हे सगळं नियोजन झालेलं आहे, खूप सुंदर नियोजन आहे.
गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाला एवढ्या लाखोच्या संख्येने भाविक येतात, काय नेमकं या सप्त्यामध्ये असं वैशिष्ट्य वैशिष्ट्य काय आहे?
एक साधारण वारकऱ्याचा एक महाकुंभ आहे आणि या सप्त्यामध्ये जो आनंद मिळतो हा कुठल्याही मोठ्या धार्मिक स्थळावर गेल्या गेल्यानंतर सुद्धा भेटत नाही, असा हा आनंद हा सप्ताहस्थळी मिळतो.
हा. हा.
या सप्ताहाला एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वींची परंपरा आहे. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, या अशा मोठ्या स्वरूपात इथं अन्नदान हे सगळ्या गोष्टी केल्या जातात.
या ठिकाणी अशी भाविकांची गर्दी झाली का महापूर आल्यासारखं झालं पूर्ण. आणि या ठिकाणी आजपर्यंत असं रेकॉर्ड झालं की आम्ही सात गावाचे फक्त नियोजन करण्यासाठी झाले. बाहेरून किती पब्लिक आली, कोणी कुठून वाढून गेले आम्हालाच कळालं नाही. हे गंगागिरी महाराजांचे पुण्याई आहे. आणि या ठिकाणी सप्त्यात असा आनंद मिळाला आम्हाला का काय कुठं काय घडतं काय, म्हणजे चांगलं ज्या ठिकाणी वाढण्याची पद्धत ही महाराजांच्या कृपेनं कशी घडते हे त्यांनाच माहीत आहे.
एवढे लाखो भाविक येत आहे, रात्री किती वाजेपर्यंत पंगत चालते?
या ठिकाणी आम्ही तर कमिटीने नेम दहा वाजेपर्यंत ठेवलेला आहे, पण कमिटीच्या नंतर आम्ही बारा वाजेपर्यंत पंक्ती चालू राहतात.
कुठून आलात बाबा?
नेवासा.
सप्ताहाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
एकदम भारी झालं, एकदम कुठंच काही नाही लागता, खा गालबोट न लागता झाला असं सप्ताह कधीच होणार नाही असं सप्ताह झाला.
आमटीचा प्रसाद घेतला का?
आमटीचा प्रसाद घेतला, सगळं ओके चालू आहे. आम्ही वाचितो ज्ञानेश्वरी पारायणला आहे तिथं मंदिरापाशी, हनुमान मंदिरापाशी ज्ञानेश्वर पारायणवाले.
कसं वाटलं सप्ताहाचं नियोजन तुम्हाला?
एकदम गंगागिरी बाबा सप्ताह एकशे अठ्ठ्याहत्तर सप्ताह एकदम व्यवस्थित झाला. आमटी भाकरी एकदम व्यवस्थित, सगळं नियोजन भारी आहे. ज्ञानेश्वरी पारायण वगैरे सगळं चांगलं आहे. आमचं ज्ञानेश्वरी पारायणवाले आहे आम्ही आणि इतकं उत्कृष्ट सप्ताह झाला. सगळं काहीच न क- काहीच कमी नाही इथं. तर ग-
किती वर्षापासून सप्ताहाला येता तुम्ही?
आम्ही ब- सोळा वर्षापासून येतो. आता सोळा वर्ष आमचं.
सप्ताहाचं नियोजन कसं वाटलं बाबा?
चांगला वाटलंय खूप.
आमटीचा प्रसाद घेतला का?
घेतला ना.
काय वाटलं प्रसाद घेऊन?
प्रसाद घेऊन खूप आनंद वाटला. अशी ऊर्जा आल्यासारखं निर्माण होते.
किती वर्षापासून तुम्ही सप्ताहाला येता?
आता वीस बावीस वर्षे झाली सप्ताहाला येतो.
काय सप्त्यात नेमकं काय एवढे लोक येतात, लाखो लोक येतात?
काय म्हणजे मग त्या परमेश्वराचं ते आकर्षणच असतं तसं. सप्त्याचं यश त्याचं आकर्षण होतंय आणि माणसाला ऊर्जा उत्पन्न तयार होते.
कुठून आलेत बाबा तुम्ही?
गाड बुद्रुक.
बरं, किती वर्षापासून तुम्ही या सप्ताहाला येत आहे?
सात वर्ष.
काय या सप्त्यामध्ये नेमकं असं की एवढे लाखो लोक येत्या?
श्रद्धा आहे लोकांची.
आमटीचा प्रसाद घेतला का?
घेतला.
कसा वाटला?
लय भारी.
नियोजन कसं वाटलं इथलं?
एकदम भारी.
कसं वाटलं सप्ताहाचं नियोजन तुम्हाला?
व्यवस्थित वाटलंय.
किती वर्षापासून तुम्ही या सप्ताहाला येत आहे?
माझ्या मते तरी पंधरा पंधरा एक वर्ष झाली, पंधरा सोळा वर्षापासून.
बरं, काय नेमकं या सप्त्यामध्ये एवढे लाखो लोक येतात?
सप्ताह म्हणजे आता एक वर्षाने येतोय जो सप्ताह, त्यामुळे लोक पूर्ण सप्त्याच्या दर्शना म्हणून नीट येत आहे असं.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही बदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बरं, किती वर्षापासून तुम्ही सप्ताहाला येत आहे?
मी जवळजवळ दहा वर्षापासून या सप्त्याला येतो.
असं काय या सप्त्यामध्ये की लाखो लोक येतात?
या सप्त्यामध्ये असं आहे की इथली आमटी भाकर खाल्ल्याशिवाय रामगिरी महाराजांचा सप्ताह आमटी भाकर खाल्ल्याशिवाय पूर्ण होत नाही. आमटी भाकरीला इतकं महत्त्व आहे या सप्त्यामध्ये. ही आमटी भाकर जर खाल्ली वर्षभर माणूस आजारी पडत नाही, इतकं महत्त्व आहे या बा सप्त्याचं.
बरं, नियोजन कसं वाटलं इथलं तुम्हाला सप्ताह कमिटी?
नियोजन एक नंबर वाटलं, चांगलं आहे. फक्त रस्त्याची थोडी अडचण होती, पण सप्त्याला इथं नियोजन गोदाकाठी असल्यामुळे काही अडचण.
कसा वाटला सप्ताह आजी?
चांगला आहे वाटलं मग.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही सप्त्याला?
मी काय मी गण दहा पंधरा वर्षापासून येते.
काय काय या सप्त्यामध्ये असं वेगळं की एवढे लाखो लोक येत्या?
लाखो लोक येतात, किती लोक येतात काही इथे नाही.
पण अशा अनेक सप्ते होत्या ना, पण गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाला काय गर्दी होती?
काहीच कमी पडत नाही गंगागिरी महाराज सप्ताह.
तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगर, नरसापूर.
बरं, कसं वाटलं तुम्हाला सप्ताह?
सप्ताह छान आहे आणि लाखोच्या संख्येने भाविकांची गर्दी आहे.
कसं वाटलं सप्त्याचं नियोजन?
एकदम भारी.
काय या सप्त्यामध्ये एवढे लाखो लोक येत्या?
ते पुण्य आहे त्यांचं येते म्हणून.
असे तर अनेक सप्ते होत्या ना, गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाला लाखो का गर्दी होती?
कायमचं सप्ताह आहे आता, एवढे परगटच चालला आता आणखीनच.
आमटीचा प्रसाद घेतला का?
हा, घेतला ना.
कसा वाटला?
लय भारी.
वर्षापासून आहे.
कुठून आले बाबा तुम्ही?
अं, उंदीरगाव.
बर, किती वर्षापासून सप्त्याला येताय तुम्ही गंगागिरी महाराजांच्या?
सप्ताह माझा आला पार वीस एक सप्ते झाले.
हा
हा, वीस एक सप्त्यापासून सप्त्याला येतो मी.
काय या सप्त्यामध्ये नेमकं एवढे लाखो लोक येतात?
नेमकं म्हणजे लय लोक येतो, अशी गर्दी का आम्हाला वाडगावपासून इथं येऊस तर तीन तास लागले. तीन तास झाले आम्हाला इथवर यायला. लुना गाडी आहे लहान आहे छोटी, त्या गाडीवर आलो, पण येता आता लय दमाने आलो. इतकी गर्दी होती का आम्हाला चालता सुद्धा येत नव्हतं.
म्हणजे सप- सप्ताहामध्ये एवढी गर्दी का होती? अशा आज अन्य
का होती का लोकायला भावना आहे लोकांची, भावना आहे आणि त्या भावनामुळे लोक येतोय सप्त्याला. लांबून लांबून लोक येतो. नगर झालं, इकडं औरंगाबाद झालं, नाशिक झालं, लय लांबून लांबून लोक येते.
सप्ताहाचं नियोजन कसं वाटलं?
लय भारी, लय भारी सोय आहे इथं.
प्रसाद घेतला का आमटीचा?
नदी आमटीचा प्रसाद लय भारी.
काय नेमकं आमटीच्या प्रसादात त्या?
हा, आमटीचा प्रसाद असा आहे का लोक उरपू उरपू खाते. हा, पेटे आमटी पेटे. हा, एक तर आमटीचं हे आहे. हा, लय भारी.
आजार होत नाही ना?
नाही नाही, आजार नाही, आजार नाही, आजार नाही. हा. नाही.